नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रभाग क्रमांक चोवीस अ मधील आपल्या हक्काचा आपला माणूस लक्ष्मण सोनाजी कांबळे हे निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. यांची निशाणी ऑटो रिक्षा आहे. सर्वसामान्यांचे काम करण्यासाठी प्रभागातील सोयीसुविधा तसेच अधिकारी वर्गाचा पाठपुरावा करून शासकीय योजनांचा लाभ ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना मिळवून देण्याचा सदैव प्रयत्न करेन. बचत गटाच्या माध्यमातून ज्या काही योजना असतील त्या सर्व योजना महिलांपर्यंत पोहोचविण्याचा माझा प्रयत्न राहील, असे प्रभाग क्रमांक चोवीस अ मधील अपक्ष उमेदवार लक्ष्मण सोनाजी कांबळे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
दादा, तुम्ही कोणत्या प्रभागातून उमेदवारी आहात आणि काय समस्या सोडवणार तुम्ही प्रभागातल्या?
मी प्रभाग क्रमांक चोवीस मधून अनुसूचित जातीचा उमेदवार म्हणून लक्ष्मण कांबळे उभा आहे. मी दोन हजार बारा पासून रमाई आवास योजनेच्या अंतर्गत ज्या वार्डात मी उभा आहे, आजपर्यंत मी नऊशे घरकुल मिळवून दिलेले आहेत. महिला बचत गटाचे काम केलेले आहेत, पुन्हा आपले राशन कार्डचे काम केलेले आहेत. दैनिक समस्या, पाणी समस्या, बेरोजगारांचा प्रश्न, आज सगळ्यात महत्वाचं मी आज जे करणार आहे, घरकुल योजना राबवल्यानंतर मी जे महत्वाचं करणार आहे, पी आर कार्ड लावणार आहे, त्याच्यावर जास्त भर देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, अतिक्रमणामध्ये पाडापाडीमध्ये जे जालना रोडला घरे गेलेत त्यासाठी मी शासन दरबारी पाठपुराठा करून त्यांना न्याय मिळवून देणार आहे.
काही रस्त्याच्या समस्या आहेत खूप आणि जुनी ड्रेनेज लाईन आहे, त्या कशा परत आणणार आहे?
ते संदर्भात पण करणारच आहेत ना काम.
ते जे ड्रेनेज लाईन होते ते छोटे छोटे पाईप होते.
हा,
मी जर आता निवडून आल्यानंतर त्याची साईज जी मोठे पाईप टाकून ड्रेनेजचा प्रश्न सॉल्व्ह करणार आहे, त्यात काही शंका राहणार नाही.
तुम्ही डोअर टू डोअर येताना रॅली स्वरूपात रूपांतर झालं, काय सांगाल याकडे कसं बघता तुम्ही?
मी जेव्हा रॅलीची सुरुवात संघर्षनगरमधून केलं ना, जनतेचा उद्दंड प्रतिसाद मिळालेला आहे, प्रत्येकानं प्रतिसाद दिलेला आहे. मी सुरुवात रॅली करताना शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून, पुष्प अर्पण करून आज मी रोहिदास नगर मध्ये आलेलो आहे. येथे संत रोहिदास महाराजांना अभिवादन करून त्यांना सुद्धा त्यांचा आशीर्वाद घेत आहे. आणि मला आशा आहे की इथला जे वार्ड आहेत, इथले जे लोक आहेत, त्यांच्या समस्या मी सोडवल्यामुळं मी मला शंभर टक्के मतदान करतील असं मला अपेक्षा आहे.
तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धी कोणाला ठरवणार आहे? तुमची लढत कोणाशी राहणार आहे थेट?
माझी लढत सांगायला झालं ते तर शिवसेना भाजप आहे, पण माझी खरी लढत राहणार आहे भाजपचे जे आमदार आहेत नारायण कुचे यांची बहीण, त्याच्याशी माझी लढत राहणार आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हे आवाहन केलेलं आहे मी की जो ज्या समस्या आहेत, आता एक पहा झोपडपट्टीमध्ये स्वच्छता नाही, स्वच्छतालय नाही आहे, वाचनालय वाचनालय नाही आहे, गणितच्या समस्या आहे आणि जे राहिलेले घरकुल सगळ्यात मोठा प्रश्न आहे बेरोजगारांचा. जे किरायदार लोक आहेत त्यांना घरकुल नाही आहे, त्यांच्यासाठी मी घरकुलाचं सुरू करणार आहे. आणि जसं संतोष माता नगर, अंबिका नगरमध्ये रमाई आवास योजना आणि पंतप्रधान आवास योजना अंतर्गत शासन दरबारी पार पुरवठा करून तिथं मी गोरगरिबांना घरकुलाचा लाभ मिळवून देणार आहे.
दादा, जे पेन्शन योजना असतात, महिलांसाठी असतात, त्या त्यांच्यासाठी अनेक त्यांना अडचणी येतात, पैसे द्यावे लागतात, त्यांचे कामं करत नाही अधिकारी. अधिकारी त्यांचे कामं करत नाही, अधिकारी काम करत नाही.
आज तुम्ही जो मुद्दा मेन मांडलेला आहे ती समस्या जी आहे संजय गांधी निराधारची असो, पेन्शन धारकांचे असो, असे ते अशा ठिकाणी जे अधिकारी त्यांची पिळवणूक करतात अशा ठिकाणी स्वतःहून आम्ही जाऊन त्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुरा प्रयत्न करणार आहे.
दादा, एकदा तुमचं नाव सांगा, निशाणी सांगा, बटन नंबर सांगा.
मी वार्ड मी प्रभाग चोवीस मधून उभा आहे. माझ्या माझी निशाणी आहे ऑटो रिक्षा, बटन क्रमांक आहे अकरा. मी सगळ्यांना आवाहन करतो की अकरा नंबर पुढील बटन दाबून रिक्षाला मतदान करून प्रचंड बहुमताने मला विजय करावा अशी सर्वांना आग्रहाची कळकळीची विनंती करतो. येथे थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.